हाय, नमस्कार. मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा एक छोटासा ब्लॉग आहे माझा, माझ्या लहान मुलांचा. माझ्या मुलानं म्हणजे आज नवीन आपत आणली होती एक. तसं असते ना की संकट आले म्हणजे सगळीकडून येते. आमच्या मागं 5 महिने झाले एकसारखे दवाखाने चालू आहे आणि एक एक नवीन नवीन टेन्शन चालू आहे. तर आमच्या या छोट्या सरकारनं आता आज टेन्शन आणलं होतं एक नवीन. मस्त आपलं बोट सुईत टाकलं मशीनच्या आणि रडणं चालू केलं. नाही का शाहू महाराज? काय आहे आता? हा, <laughs> आता हसता तुम्ही, सकाळी रडले. हे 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 बघा, लागलं म्हणा मला लागलं. शाहू दादा. <laughs> अच्छा, काय लागलं बाळा?
काय लागलं बा तुले? काय लागलं होतं?
काय लागलं बाळा शाहूला?
ए शाहू.
अरे बापरे, अरे बापरे, अरे. मोबाईल दिसला की बस समोर समोर सरकणं चालू होते. कोणती. पहा तर आता आम्ही दवाखान्यात आलो आहे शाहूले घेऊन. शाहूले दवाखान्यात आलो आहे. आमचे नेहमीचे डॉक्टर आहे, तर ते संध्याकाळी येत असते, तर त्यांच्याकडे आम्ही घेऊन आलो. सकाळी असते ते 12 वाजेपर्यंत आणि 12च्या नंतर हे आमच्या शाहूनं असं काम केलं, तर त्याला दवाखान्यात घेऊन यायसाठी संध्याकाळपर्यंत वाट पाहा लागली. आता इथे डॉक्टर वगैरे आलेले आहे. दोन तीन नंबर होते, तेवढ्या वेळ थोडंसं थांबा लागलं. मग शाहूचा नंबर लागला. शाहूचा नंबर लागेपर्यंत त्याला मी इकडे तिकडे खेळवलं, कारण तो चिडचिड करत होता. आणि मग नंबर लागल्यावर आम्ही अंदर गेलो, तेव्हा म्हणजे टेन्शन एकदम मोकळं झालं. नाहीतर खूप टेन्शन आलं होतं की आता सुई लागली आणि एवढ्या लहान पोराला इंजेक्शन द्यायचं म्हणजे टेन्शनच येते ना. तेच तर लस द्यायला लागते तेव्हा तर एवढं टेन्शन येते की बस. पण आता डॉक्टरांशी बोलल्यावर, जेव्हा हे काकांशी बोललो आम्ही, तेव्हा टेन्शन मोकळं झालं. तर आता शाहूला दवाखान्यातून वगैरे घरी घेऊन जातो. घरी नेल्यावर मग आता टेन्शन मोकळं झालं, तर आता सगळ्या गोष्टीत मनही लागते. तर चला मग आता घरी जाऊन बाकी बोलूया आपण काय झालं. तर आत्ताच शाहूला दवाखान्यातून आणलं. दवाखान्यात न्यायच्या आधी इतकं टेन्शन आलं होतं. तर शाहूच्या हातात दुपारी शिलाई मशीनची सुई गेली होती, म्हणजे इकडून गेली वरून आणि खालून निघाली. तर त्याच्या हाताला असं शद्रस पडल्यासारखं झालं होतं. खूप रक्त गेलं तेव्हा तर बापरे, म्हणजे आमचं रडणंच पुरलं. शाहूही रडत होता, माझा मोठा मुलगाही रडत होता, माझी भाची आली आहे ते रडत होती, त्यांचं पण मलाही रडू येत होतं. काही सुचेच नाही. आणि कोणी म्हणे की याच्यामुळे धनुर्वात होते, कारण लोखंडी सुई असते मशीनची, तर धनुर्वात होते, तर धनुर्वाताचं इंजेक्शन द्यावं लागते. तर गावात असं असते की दुपारचे डॉक्टर नसते, की 1:30-2 वाजता त्याच्या हातात सुई गेली होती.
अन दुपारी तो डॉक्टर कोणतेच भेटत नाही. 12 वाजले की गावातून सगळे डॉक्टर निघून जाते, कारण सगळे बाहेरगावी राहणारे डॉक्टर लोक आहे. गावात, खेडेगावात कोणी डॉक्टर वेळेवर सापडत नाही. तर त्याच्यामुळे दिवसभर तो म्हणजे कसा तरी झोपून दिलं त्याला तसा तरी. त्याचं म्हणजे एक आहे की त्याचं म्हणजे जर जास्तच झालं तर तो रडते, तसा तो बिलकुल रडत नाही. तो रडत नाही, नेहमी हसता असते. आणि तो दुपारी इतका रडत होता, इतका रडत होता, म्हणजे आम्हाला म्हणजे कसं तरी वाटत होतं. पण तो नंतर झोपला आणि झोपेतून उठल्यावर शांत झाला. म्हणजे असं काही झालं असं वाटत नव्हतं त्याला की इतका त्रास झाला, पण त्याला खूप त्रास झाला असं. आपण म्हणजे माझ्याही पोटात सुई गेली आहे ब्लाऊज शिवताना, तर समजू शकतो की त्याला किती त्रास झाला असं. त्यात तो इतका म्हणजे लहान आहे, नाजूक कवडा मास आहे, 10 महिन्याचा आहे तो, जास्त काही मोठा नाही आहे तर. आणि तसंही काही दुखलं ना तर लहान लेकरं सहन करते, आपल्याकडून कसं सहन होत नाही. आपण मोठे माणसं थोडंसं काही झालं की हे झालं, ते झालं, हे दुखते, ते दुखते, 10 जणांना सांगा सुटतो. पण लहान लेकरं बिचारे तेच दुःख सहन करते. त्याचं कितीही त्रास हो, सर्दी असो, खोकला असो, त्याच्या सहन करण्याची ताकद असते. खेळते तर माहीत नाही पडत. पण तो दुपारी खेळतही नव्हता, काहीच नाही. सगळे आम्हाला टेन्शन आलं होतं. तर आत्ताच तरी मी दवाखान्यातून आणलं, तर आता थोडंसं टेन्शन फ्री वाटते. तर डॉक्टरांनी सांगितलं की इंजेक्शन द्यायची गरज नाही आहे, कारण तो सध्या लहान आहे आणि आईच्या दुधावर आहे. त्याच्यामुळे आईनं जे घेतलं इंजेक्शन, म्हणजे पडत असताना टीटीचे इंजेक्शन घेतो आपण, तर त्याच्यामुळे त्याला टीटीचं इंजेक्शन द्यायची काही गरज नाही आहे. आणि आताही त्याचे डोस झालेले आहे, ते 1.5 महिन्याचा, 2.5 महिन्याचा, 3.5 महिन्याचा आणि आता फक्त 9 महिन्याचा त्याचा डोस राहिलेला आहे, कारण त्याची तब्येत बरी नव्हती, तर 9 महिन्याचा डोस त्याचा द्यायचा आहे. तर डॉक्टर म्हणे की याला डोस चालू आहे, सगळं आहे, तर याला काही सध्या म्हणजे टीटीचं इंजेक्शन द्यायची गरज नाही आहे. तर आत्ता कुठं थोडंसं म्हणजे टेन्शन फ्री वाटू राहिलं, आता बरं वाटते. आता तोही बिचारा मस्त खेळून राहिला. शाहू वाटते का आम शाहूले पाहून की याच्या पोटात सुई गेली असं? कोणतं पोट आहे शाहू बाळा?
इकडेच.
शाहू बाळा, हे बघा. हे बघा. वाटते काय शाहूले पाहून तुम्हाला तरी की शाहूच्या पोटात सुई गेली आहे? आता मी हसून राहिली, पण मगाशी आम्ही तिघं चौघंही रडलो. ही माझी भाची, तेही रडत होती, हाही रडत होता आणि हा माझा मोठा मुलगा, तोही रडत होता. हा माझा मोठा मुलगा, याचा भावात एवढा जीव आहे. भावासाठी बिचारा दुपारी रडत होता. आताही दवाखान्यात नेऊ नका, डॉक्टर इंजेक्शन देते, आताही रडत होता इंजेक्शनसाठी. आणि हे टकलू महाराज, या टकलू महाराजले काहीच गम नाही आहे, काही हो, काहीच गम नाही आहे. थोडा वेळ आपला रडला, अक्कात केला जीवाचा आणि आता मस्त हसून चालू आहे. नाही का शाहू? शाहू?
अच्छा.
कुठं लागलं बाळा? दाखव तुला कुठं लागलं. हा, इथं या बोटाला लागलं. या बोटात सुई गेली शाहूच्या.
ओ हो हो.
घरात लहान मुलं असले ना की इतकं पाहा लागते की बस, आणि परेशान करून सोडते. थोडंसं आपण आपल्या कामात लागलं की ते वेगळे कामं करून ठेवणारच आहे आपले. तर असे आहे लहान लेकरं. आता बरं आहे, बरं काय, आता मस्त आहे. असं आहे आमचं शाहू. अच्छा, आमचं मृगांक. आणि मृगांकचं रडणं चालू झालं होतं. शाहू एकचदा रडला लागलं तर, पण मृगांक दोनदा रडला की आता माझ्या भावाला इंजेक्शन देणार आहे. आणि त्यासाठी दवाखान्यात जायच्या आधीच रडणं चालू झालं होतं. पण आता इंजेक्शन नाही दिलं, त्याच्याही मनासारखं झालं. दिलं का इंजेक्शन दादाले आपले? हं? आता जमलं ना शाहू? हे मृगांक, बाय, हाय कर, हाय.
हो आणि हो.
आणि तू म्हण बरं, चॅनलला सबस्क्राईब करा म्हण बरं. आमचा मृगांक मस्त म्हणते, चॅनलला सबस्क्राईब करा म्हण मृगांक.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
<laughs> आता सबस्क्राईब म्हणते. आधी आमचा मृगांक काय म्हणे, चॅनलला सरप्राईज करा आणि व्हिडिओला लाईक करा. <laughs> काय म्हणे मृगांक? आधी आपलं आधी जुनं चॅनल होतं तेव्हा काय म्हणे तू? चॅनलला सरप्राईज करा, सरप्राईज करा चॅनलला. आता बाय.